आपण आता फिलअप केला आहे आणि पुन्हा निघालो. चहा नाश्ता केला, त्याच्यानंतर तुरंत लगेच फिलअप करून घेतला, कारण आता थांबायचं काही गरज नाही. आता डायरेक्ट पण अरे काय दादा कुठे इंडिकेटर देत आहे, एकदम जवळ येऊन इंडिकेटर देतात. काय बोलणार अशा माणसांना बाबा. एका साईडचा रस्ता चांगला बनवला तर एका साईडचा डांबरीकरण तसा तसा ठेवलाय. अयो. आणि इथे दुपारच्या टायमाला किंवा संध्याकाळच्या टायमाला खूप ट्रॅफिक असते. तर सकाळचा आपल्याला रस्ता पूर्णपणे खाली मिळाला आहे, बिनधास्त जायचं, टेन्शन घ्यायचं नाही जास्त. आणि पुन्हा डायव्हर्जन, डायव्हर्जन पण खतरनाक आहे. ते डांबरीकरण केलं की नाही काय माहितीच नाही भाई. ओय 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 डायव्हर्जन. आणि पुढे ट्रक चाललाय तो पूर्ण धूल उडवत चाललाय आणि लाईनमध्ये ट्रक चालू आहेत, पूर्ण धूळ धूळ झाले. म्हणून मी वायझर सुद्धा खाली केलाय हेल्मेटचं. बापरे, आवाज बघ काय आला त्या इको गाडीचा, खाट खाट एकदम सस्पेसरचा. हा पूर्ण एवढाच पॅच खाली ठेवलाय, पुन्हा चांगला रस्ता इकडे बनवलाय. बापरे, अरे रे. आणि काकांनी बघ मला आरशात बघितलं आणि पुन्हा साईडला आले, साईड दिली जेणेकरून तू जा. असे ड्रायव्हर पाहिजेत भाई, ज्यांना हे कळतं की बाबा मागून येणारी गाडी फास्ट आहे तर त्याला जाऊ देत, नाहीतर काही लोक साईडच द्यायला मागत नाही. हा बघ केवढा खड्डा आहे, तर हा पॅच खराब आहे. बापरे, खड्डे आहेत रस्त्याला खूप. नदी पूर्ण ओसाड पडले, पाणी नाही आहे जास्त. बापरे, अरे रे खड्डा, अरे बापरे. इकडे गेलो तर आपलं पनवेल साईड आणि इकडून पाली, पाली मार्गे खोपोली मार्गे मुंबई पुणे दुर्गस्ती, मतलब तो एक्सप्रेस वे लागतो इकडून गेलं तर. आणि इकडून गेलं तरी चालता चालतं, पण ते फोर व्हीलरने पाली जायला इकडे, पण आपल्याला जायचं आहे सरळ.
आणि हा बघा, इथे पर्यंत चांगला रस्ता होता, पुन्हा हा पॅच लागलेला आहे खराब. बापरे, अरे ठीक आहे. आणि हा कोलाडचा ट्रेनचा ब्रिज आहे आपल्या कोकण रेल्वेचा. इथून कोकण रेल्वे जाते. मग अरे बापरे, हा इकोवाला बघ कुठून आलाय. त्याच्या मागोमाग रिक्षा आहे आणि त्याच्या मागोमागच छोटा हत्ती. आता त्याला काय बोलू? हां, म्हणजे मुंबईहून गावाला जाणाऱ्या गाड्या भरपूर आहेत आणि मेन ट्रॅफिक होते मोठ्या मोठ्या ट्रक्समुळे. बापरे, बघा स्पीड ब्रेकर वाचवण्यासाठी शिवशाही वाले ड्रायव्हर पूर्ण रस्त्याच्या खाली उतरवली गाडी आणि पुन्हा वरती घेतली. हॉटेल रुची, रुची का अय हय. आणि ह्या पॅचेसमुळे गाड्या स्लो होतात. हा बघा, पूर्ण खालीवर खालीवर असा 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 आहे, पूर्ण असा असा झाला पूर्ण रस्ता. त्याच्यामुळे ह्या गाड्या स्लो चालल्यात, नाहीतर रस्त्याला ट्रॅफिक नाही आहे अजिबात. बापरे, स्कूटीवाले दादा काय गाड्या आपटतायत. अरे बापरे, हा बघा, हा पुन्हा खराब पॅच. तिथून तर इथपर्यंत पूर्ण खराब होता, आता इकडून पूर्ण चालू चांगला झाला आहे. याला जायला एक सव्वा एक तास लागेल इथून आपल्याला, एक सव्वा एक ते दीड तास लागेल. रस्ता मस्त झालाय भन्नाट. तर बघा, हा इथपर्यंत रस्ता चांगला आहे, पुन्हा रस्त्याचा पॅचेस चालू झाले, पुन्हा रस्ता खराब. आणि हा बघा पुन्हा रस्ता खराब. अरे बापरे, रस्त्याला पूर्ण धूळ धूळ आहे. अरे खतरनाक रस्ता झालाय. वा, पूर्ण रस्ता खराब झालाय. हा पॅच का म्हणून सोडलाय म्हणजे त्यांनाच माहिती.
हो, तिथून पुन्हा चांगला रस्ता चालू झाला आहे, पण हा पॅच खराब सोडला आहे. पुन्हा चांगला रस्ता. एका साईडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे एकच लेन चालू असल्याने समोर येणाऱ्या गाड्या नाही जाणाऱ्या गाड्या एकाच लेनवर आहेत आणि त्याच्यामुळे थोडासा असा स्लो झालं आहे सगळं. पण बाईकवाले चाललेत फास्ट, पण आपल्याला रिस्क घ्यायची नाही बाई. आत्ता रस्ता खाली आहे तर आपण चालवू शकतो. ओव्हरटेक करताना कधीसुद्धा एकतर रात्रीच असेल तर लाईट द्या, आणि लाईट देऊन जर ऐकत नसेल तर हॉर्न द्या ओव्हरटेक करता करतेवेळी. आणि हॉर्न खूप इम्पॉर्टंट आहे, कारण कधी कधी ड्रायव्हरचं लक्ष आरशाकडे जात नाही, पण हॉर्न दिल्याने त्याला कळतं की बाबा हां मागून गाडी येते. आणि पुन्हा डायव्हर्जन, आणि ह्या डायव्हर्जनमुळेच मेजर ट्रॅफिक होते. हे बघा पुन्हा डायव्हर्जन, आणि हा बघा खड्डा बघा केवढा आहे, बापरे. हा बघा खड्ड्यात गाड्या आपटली ना की शॉकअप्सरला मार लागतो, आणि शॉकअप्सरला मार लागला की शॉकअप्सर लिकेज होण्याचे चान्सेस जास्त असतात. <coughs> त्याच्यामुळे जेवढं जमेल तेवढं खड्ड्यातून आरामात गाडी घेऊन चला, कारण जेवढं गाडीला जपाल तेवढं गाडी दीर्घायुष्य जगेल, तेवढी गाडी चांगली कंडिशनमध्ये राहील. आणि ह्या पॅचेसमुळे गाडी पळवणंसुद्धा एक टास्क झाला आहे. अरे कशाला ओव्हरटेक करतोय भाई, अरे चल आरामात एकदम प्रेमाने. अय अरे खड्डे खड्डे. आणि हा एफझेडवाला खूप रिस्क घेऊन ओव्हरटेक करतोय, मी बघितलं खूप वेळा रिस्क घेऊन ओव्हरटेक करतोय भाई. आपण पोचलो आता आमटेम, आमटेम या गावी. तर ह्या स्पीड ब्रेकरमुळे थोडी ट्रॅफिक झाले, गाड्या स्लो झाल्यात. आमटेम स्कूल प्राथमिक आहे की कोणते आहे स्कूल आहे इकडे. आणि या स्पीड ब्रेकरमुळेच ट्रॅफिक झाले इकडे. कदाचित स्पीड ब्रेकर नसते तर एवढी ट्रॅफिक झाली नसती भाई. सारखे डायव्हर्जन आहेत भाई मुंबई गोवा हायवेला.
आणि आता आपण ब्रिज पनवेल जवळ आलो एकदम असं वाटतंय मला. पनवेल इथून काय तीस पस्तीस किलोमीटर असेल. पहिला मी गावी यायचो तर पण असं बघायचो नाही, डोवलीला आलो डोवली. पहिला मी आलो गावी यायचो तर असं बघायचो नाही कोणतं गाव आलं कोणतं नाही, बस रस्त्यात रस्त्याने आपण बस. पण आता बघायचो, आता बघायला लागतंय, इन्फॉर्मेशन द्यावी लागते रस्त्याची. डायव्हर्जन परत डायव्हर्जन, इकडे डायव्हर्जन तिकडे डायव्हर्जन आयला. हां, पहिला इथून यायचं डायरेक्ट आता, पण तिथं काहीतरी चाललंय, काम चाललंय, पुन्हा डायव्हर्जन दिलं. आणि हा मस्त एकदम वडखलचा ब्रिज आहे, वडखळ. पहिली गाडी अशी खालून जायची, पण आता ब्रिज बनवून टाकला आहे मस्त एकदम डायरेक्ट बाहेरच्या बाहेर. सुसाट असा ब्रिज बनवला आहे. मागे पूर्ण उकरलं होतं आणि त्याच्यावर पुन्हा कार्पेट टाकलं आहे, पुन्हा डांबरीकरण केलं. हा पॅचेस जे काळे काळे जास्त दिसत आहेत ना हे, ते पूर्ण उकरलं होतं आणि पुन्हा त्याने नवीन बनवलं. अरे बापरे, पाण्याची बॉटल पडली आहे कोणाची तरी, माझी आहे ना, माझी आहे. आणि हा पॅच तर एवढा खराब होता इथून, हा बघा इथून जो खराब चालू पॅच होता तो अगदी एकदम पुढपर्यंत, पण आता तो रस्ता बनवला हा चांगला. इकडे आलो की असं वाटतं पनवेलला आलो आणि मुंबईला घुसल्यासारखं. जोपर्यंत ते गड पार होत नाही ना तोपर्यंत वाटत नाही की मुंबईला चाललोय असं. पण पेण शहर जायचं तर पेणला जायचं खाली आणि पनवेल जायचं तर वर. ॲक्च्युली खालून पण रस्ता आहे पण ते खूप किचकट होऊन जातं, खालून ट्रॅफिक भेटते आणि म्हणून तर वरून ब्रिज आहे डायरेक्टली बाहेर. आणि आपण पोचलोय पेणमध्ये, पण रस्ता मस्त झाला एकदम.
बघता बघता गाडीचा स्पीड ऐंशी नव्वदच्या वर जातो, तरीसुद्धा असं वाटत नाही की गाडी स्ट्रगल करते, व्हायब्रेशन होते. एकदम स्मूथ चालते, मक्खनसारखी चालते. अजून काय पाहिजे आपल्याला? टॉप एंड नको आहे गाडीचा, आपल्याला मिड रेंज पाहिजे. कारण जिथे गाडी शंभरपर्यंत एकदम मस्त एकदम स्मूथ चालली पाहिजे आणि ती माझी गाडी चालते. हे बघा, पूर्ण लोडेड गाडी आहे, लोडेड आहे पूर्ण तारांची, पूर्ण सळ्या त्याच्यात. त्याच्यामुळे गाडी एवढूसा चढसुद्धा चढताना किती स्लो चढते. मग विचार करा त्याच्यावर लोड किती असेल त्या गाडीवर. आणि अशा गाड्या घाटामध्ये लागल्या, चढामध्ये लागल्या की पांड मागे येणाऱ्या गाड्या सगळं ट्रॅफिक होऊन जातं. नीरा, आता हे नीरा काय प्रकार असतो ते माहीत नाही मला. येथे शुद्ध व थंडगार नीरा मिळेल. मी अजूनपर्यंत कधी टेस्ट केला नाही तर नीरा काय असतो. एक दिवशी मी बघणार आहे पिऊन. गोविरले, गोविरलेमध्ये पोचलो आहे आणि हा पूर्ण घाट लागतो, उतरणं आहे पूर्ण. आणि हा उतरल्यावर आपल्याला थांबायचं आहे, दहा मिनटात आपल्याला पुढे थांबायचं आहे. पुन्हा एकदा स्टॉप घेऊया, चहा पिऊया थोडासा आणि मग पुन्हा निघूया. अरे असं स्लो झाले तसे काय स्पीड ब्रेकर आहे. ओय ओय बापरे, स्पीड ब्रेकरपेक्षा हे खतरनाक आहे. सहर्ष स्वागत करत आहे एस टी थांबा, चुनाभट्टी गाव. आणि हवा खूप स्पीड आहे, बापरे पूर्ण रस्ता खराब आहे आता इकडे. आणि स्पीड ब्रेकर पण बघा थोडे मोठे मोठे टाकले वाटतं. नाही रस्ता खराब नाही, थोडीशी रस्त्यावर माती पडले, बाकी रस्ता चांगला आहे. एच पी तिकडे सी एन जी, इकडे एच पी, तिकडे सी एन जी, इकडे भारत पेट्रोलियम. तीन तीन पेट्रोल पंप लाईनमध्ये आहेत. स्वागत ढाबा, बापरे पूर्ण लाल लाल करून ठेवलं आहे कोका कोलाची ॲडव्हर्टायझिंग. आता आपण पनवेलकडे एकदम जवळ आलो पनवेलच्या.
खतरनाक गाडी चालवतो इनोवाला. गळा पूर्ण सुकला आहे, तहान जोरात लागले, पण आता दहा पंधरा मिनिटावर दहा मिनिटावरच थांबायचं आपल्याला. तर विचार केला डायरेक्टली तिथे जाऊन थांबू, तिथे चहा पाणी करू आणि मग निघूया पुन्हा. बरोबर त्या अर्नाळाच्या घा काय तो कर्नाळाच्या घाटामध्ये थांबायचं आपल्याला, घा घाटाच्या अगोदरच, कारण तिथे मी प्रत्येक टायमाला तिथेच थांबतो. मस्तपैकी इथेच ना, हां इथेच इथेच दादाचं बंद आहे दुकान. तर आता आपण चहा नाश्ता केला आणि निघालोय. आता आपण जिथे चहा नाश्ता करायला थांबलेलो त्या गावचं नाव आहे बांधनवाडी. बांधनवाडी होतं. आणि आता हा आपल्याला लागला आहे कर्नाळा घाट. कर्नाळा घाट लागला आहे, कर्नाळा घाट सुरू झाला. मी प्रत्येक वेळेला इथे थांबतो, कारण घाटाच्या अगोदर थोडं फ्रेश झालं की मस्त वाटतं आणि मग राईड करायला अजून मजा येते. आणि जोपर्यंत मी घर सोडत नव्हतो, जोपर्यंत मी असा वीस पंचवीस किलोमीटर आलो नाही, महाडच्या पुढे आलो नाही, मानगाव आलो, तोपर्यंत मला असं वाटत होतं की यार मी घर सोडून जातोय. पण आता काय नाही, मुंबईला आलो तर असं वाटतं की बाबा लवकरात लवकर घरात पोचावं. हा बघ, काहीच कळत नाही असं ड्रायव्हरला, लगेच इकडे आला आपली लेन सोडून. प्रॉब्लेम आहे ना असाच आहे यांचा. वॅगनरवाला हॉर्न देतोय, जा बाबा. वॅगनर नाही, अल्टो एट हंड्रेड आहे. अरे बापरे. आणि वॅगनर चालले पुढे आपल्या. कर्नाळा घाट पक्षी अभयारण्य आहे इथे. आणि पुढे बघा, पुढे ट्रक्स असल्यामुळे स्लो झाले सगळं. अरे बापरे. आणि आपण जाऊया ह्याच्या बाजूने, नाहीतर निघायला मिळणार नाही आपल्याला. काका बघतात माझ्याकडे. पक्षी अभयारण्य आहे इथे, पक्षी अभयारण्य. अरे बाप रे बाप, फुल ट्रॅफिक. दोन्ही बस, दोन्ही पण बस चालले आहेत समोरच एकदम, आणि मागे आपला कोण नाही. हो, वॅगनरवाले काका थोडासा साईड द्या फक्त बस. नाही आपण चाललो आता मस्त एकदम. मॅप दाखवतोय की सव्वा अकरा वाजेपर्यंत मी जर कंटिन्यू चालत राहिलो तर सव्वा अकरा वाजेपर्यंत मी पोहोचेन नालासोपारा. आणि यार नव्वद पंच्याण्णव शंभर जाईपर्यंत गाडीचा असा मोसम कळतच नाही की कधी पो कधी पोचली. हा बघा इथपर्यंत रस्ता चांगला होता. आता हे बघा रस्त्यावर पूर्ण हे टाकून टाकलंय. रस्ता बनवताना जे पोत्या टाकतात, पोती, जेणेकरून ह्याच्यावर पाणी मारलं जातं, ते डायरेक्ट पाणी ह्याच्यावर रस्त्यावर न पडतं. जेव्हा रस्ता बनवतात तेव्हा रस्त्यावर हे पाणी न पडतं, डायरेक्ट ह्या पोत्यांवर पाणी टाकलं जातं. आणि हे पाणी तुरंत म्हणजे बोला ना लगेच इकडे तिकडे जात नाही, त्या प पोत्याने शोषून घेतं आणि ते पाणी रस्त्यावर पूर्णपणे प्रॉपरपणे मिक्स होऊन जातं. त्याच्यामुळे हे असे रस्त्यावर टाकले जातात गोणपाट, त्याला गोणपाट पण म्हणतात. जे धान्याचे असतात ना गोण्या, गहू किंवा तांदूळ, रेशनिंगच्या दुकानावर बघितलं असेल तुम्ही. आणि मी मागे फोर व्हीलर घेऊन आलो होतो तेव्हा इथेच मी अडकलो होतो, कारण डायव्हर्जन होते आणि त्याच्यामध्ये ट्रॅफिकसुद्धा झाली. पण बाईक असल्यामुळे काय फरक पडत नाही, कुठून पण काढा चालेल. आणि आता आपण पोचलो आहे पनवेलच्या त्या ब्रिजजवळ, ज्या ब्रिजपासून mumbaigoa highway चालू होतो. इथून आपला mumbaigoa highway हा इकडे चालू होतो. तर आपल्याला जायचं आहे सरळ. होय होय दादा, हेडफोन टाकून चाललाय भाई एकदम आरामामध्ये. आणि हा ब्रिज पनवेलचा, जिथून भरपूर फाटे फुटतात इकडे जायला. अरे बापरे खड्डा. अरे हा तरी रस्ता बनवायचा होता, पण बनवतच नाही. पनवेल बेलापूर ठाणे mumbai सरळ. ओ बापरे. आणि आपण पोचलोय पनवेलमध्ये. पनवेलमध्ये एंट्री केली आपण.